C M news India सर्वांचं स्वागत. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे तसेच उंड्री गावचे माजी सरपंच निवृत्ती अण्णा बांदल हे नेहमीच आपल्याला विविध सामाजिक कार्यात दिसतात, तसेच विविध कार्यांमध्ये ते असतात आणि प्रत्येकाला मदतीचा हात करण्यासाठी नेहमीच अण्णा तत्पर असतात. आता अण्णांकडून आपण जाणून घेणार आहे एक आगळा वेगळा विषय, म्हणजेच की मुलांना मोफत वह्यांचं वाटप त्यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. गरजू आणि होतकरू विद्यार्थी मित्रांना त्यांनी वह्यांचं वाटप केलेलं आहे. नक्की हा उपक्रम कसा होता याविषयीची अधिक माहिती घेऊया. याविषयी बोलण्याकरता आता आपल्या सोबत आहेत निवृत्ती अण्णा बांदल. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. अण्णा, काय सांगाल, आपण नेहमीच सामाजिक कार्यामध्ये असता आणि आज देखील आपण बघतो की मोफत वह्यांचं वाटप आपण करताय, काय सांगाल याविषयी?
आम्हाला माझ्या जीवनामध्ये गेले तीस वर्षे पस्तीस वर्षे सामाजिक काम करण्याची आमच्या कुटुंबाला आवड आहे. मी नंतर आलो राजकारणात. आमचे भाऊ सरपंच होते, एक भाऊ उपसरपंच होता, भाऊजाई उपसरपंच होती, सुनबाई आमची ग्रामपंचायतीच्या सदस्य होत्या आणि मी देखील उंड्री गावामध्ये गेले वीस वर्षे सातत्याने निवडून येतोय आणि शेवटचे महानगरपालिकेत गाव जाण्याच्या टायमिंगला मी गावचा सरपंच होतो. त्यामुळं मला मी लहानपणापासून गरिबीतून दिवस काढल्यामुळं गरिबांच्या काय व्यथा असतात, गरिबांना खऱ्या अर्थाने काय मदत लागती, आपण काही सर्वस्व देऊ शकत नाही, पण आपल्या ज्यांनी ती देता येईल ती आपण गोरगरिबांना मदत केली पाहिजे. मी नेहमीच गोरगरिबांकरता कुणाचा रस्ता करायचा असू द्या, कुणाला लाईट असू द्या, आमच्या परिसरामध्ये उंड्री असन, पिसुळे असन, अवतरवाडी असन, ह्या परिसरामध्ये बोर देण्याचं काम, पाणी देण्याचं काम मी नेहमी करत असतो. आणि तसंच आत्ता आमच्या नेत्यांचा, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे Ajitdada यांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी आपण केलं पाहिजे म्हणून मी काही ठिकाणी रस्ते करून दिले, काही ठिकाणी मोरमाच्या गाड्या पंचवीस पन्नास गाड्या टाकून त्या पांगून त्यांना दिल्या. कारण ते पाऊस मध्यंतरी एवढा झाला की लोकांना जाण्या येण्याची अडचण आली. काही ठिकाणी सिमेंटचे रस्ते करून दिले. आणि आता दादाच्या निमित्ताने मी एक दहा हजार वह्या छापून आपल्या गोरगरिबांना मग महानगरपालिकेच्या शाळा असतील, जिल्हा परिषदच्या शाळा असतील, त्या त्या ठिकाणी मी या अख्ख्या परिसरामध्ये येवलेवाडीपर्यंत ते हरकवाडी, अवतरवाडी, महमदवाडी ह्या परिसराला नेहमीच वह्या दादाच्या वाढदिवसानिमित्त वाटतो. आणि तसंच ह्या वेळेला सुद्धा दादांचा वाढदिवस चांगला व्हावा, दादा आमचे एकदा राज्याचे मुख्यमंत्री व्हावं अशी आमची फार इच्छा आहे, पण ते अजून काय पूर्ण झालेली नाही आणि ते कधीतरी भविष्यात पूर्ण व्हावा असे आम्ही देवाकडे मागणी करतो. म्हणून मी खऱ्या अर्थानं आता परवाच उंडरीमध्ये एक खोली बांधून दिली जि जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या शाळेला.
लहान मुलं त्या ग्रिलमधून पडू नये त्या बाल्कनीतून, म्हणून त्यांना आता एक आठ दिवसापूर्वी ते ग्रिलचं काम सुद्धा त्या गुरुजींनी सांगितल्यावर करून दिलं. आणि तसंच आता दादाच्या वाढदिवसानिमित्त गोरगरिबांना आपल्याकडून काहीतरी फराळाचं जावा, वया वाटप व्हावा अशी माझी नेहमीच इच्छा असती. त्यामुळं मी कायमस्वरूपी समाजाचं काम हे करत असतो. आमच्यावरती माजी खासदार विठ्ठलराव तुपे पाटील यांचे संस्कार पडलेले आहेत आणि त्याच्यामुळं त्यांच्या काळापासून आम्ही ही एक सेवा करत आलेलो आहे लोकांची आणि याच्या पुढेही करत राहू.
नक्कीच आपण राष्ट्रवादीचं काम देखील करताय, दादांचे आपण खंदे समर्थक आहात आणि आपण नेहमीच या माध्यमातून तुमचे विविध उपक्रम राबवताय. तसंच सुनेत्राताई असतील किंवा Ajitdada यांच्या हस्ते आपण या मोफत वह्यांचं देखील उद्घाटन केलेलं आहे. याच माध्यमातून अजून आपण गरजू विद्यार्थ्यांकरता त्यांच्याकरता विविध काय उपक्रम राबवू इच्छिता?
आम्ही आता सकाळ तनिष्का म्हणून एक कार्यक्रम हाती घेतलेला आहे. महिलांना उद्योग लघुउद्योग देण्याकरता आता गेल्या पंधरा दिवसापूर्वी एक पाचशे महिलांकरता त्यांना काही वस्तू वाटप केली, त्यांचे सत्कार केले, त्यांच्याकरता त्यांना गरीब असल्या लघुउद्योग देण्याकरता महिलांचे कार्यक्रम घेतोय. ते आता परत त्याच्यानंतर लोकांचा डाईचा कार्यक्रम घेतला. आता त्याच्यानंतर आम्ही एक फुलं बनवायचं, वस्तू बनवायचं असं त्यांना कापडं देऊन, सोया दोरा देऊन ते सुद्धा माझ्या हा ह्याच्यात हालमध्ये ते शिकवतोय आणि त्याचं सगळं चाललेलं आहे. आपणच मटेरियल द्यायचा आणि आपणच परत ते विकत घ्यायचं असं एक आमच्याकडे आता काम चालू केलेलं आहे. आणि आता परत आपला माणूस म्हणून ते पुन्हा एकदा सरकारच्या काही योजना आहेत त्याच्यामार्फत सुद्धा आता आम्ही नितीन शेठ घुले आणि मी ते कार्यक्रम करतोय. आणि दादाच्या वाढदिवसानिमित्त दादाला लाख लाख शुभेच्छा देऊन दादाला ताईच्या हस्ते, वहिनी वहिनीच्या हस्ते, दादाच्या हस्ते ह्या वयाचं उद्घाटन केलं. आम्हाला दादाच्या हस्ते एखादा उद्घाटन करायचं असेल तर त्याचं आम्हाला प्रोत्साहन येतं की आपण काम करतोय. दादाने आपली पाठ थोपटली. काल दादांकडे मी विधान भवनमध्ये गेलो होतो, दादाच्या हस्ते वहीचं उद्घाटन केलं, दादानी दादाचा सत्कार केला. दादानी सांगितलं तुम्ही चांगलं काम असंच करत राहा आणि समाजाचं जे हित असेल त्या समाजाच्या हिताकरता मी असंच माझ्या जीवात जे आहे तो पण राबत राहणार, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि कायम दादाला एकदा तरी मुख्यमंत्री होण्याची आमची तीव्र इच्छा आहे आणि ती माझी नाही तर सगळ्या लोकांची इच्छा आहे. त्यामुळं दादांनी एकदा मुख्यमंत्री व्हावं. दादा पालकमंत्री असल्यामुळं दादाचं जे शासकीय कामाचं दबाडका आहे, दादाच्या पशी जे अधिकारी पदाधिकारी सगळे लोक असतात आणि दादा असा एक माणूस आहे की तुम्ही दादाचा सकाळी पावणे पाचला जर टायमिंग असेल तर दादा तिथं पाच मिनिटं अगोदर जाऊन उभे राहतात. आणि असा काम करणारा राज्यामध्ये मला दादासारखा दुसरा तिसरा कोणी दिसत नाही. तुम्ही कुठल्याही पक्षाच्या माणसाला विचारलं तर दादाची किंमत हाला हा असतं, नाला ना असतं. दादा एखाद्या गोष्टीची तुम्हाला मदत करायची असेल तर दादा थाटपणे ते काम करतात आणि दादाचे काम करण्याची पद्धत एकदम वेगळी आहे. कारण ते दादा कोणालाही असं उद्या या परवा या असं कधीही म्हणत नाही. जे काम असेल तिथल्या तिथे त्याचा तुकडा पाडतात. हे आम्हाला गेले पंचवीस वर्षे आम्ही उंडरीमध्ये पाहतोय. वीस वर्ष आम्ही इथून निवडून आलो. वीस वर्षानंतर आम्ही आता परत महानगरपालिकेत गेलोय. दादा असताना आम्हाला फंड मिळायचे. दादाने आम्हाला जे दा मागितलं त्याचं आम्हाला त्याचं लेटर परत येतं की बाबा तुमचं काम इथपर्यंत आलेलं आहे. आणि दादाच्या हाताखाली जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे सुद्धा अतिशय फॉलोअप चांगला ठेवतात. त्याच्यामुळे आम्हाला दादाबरोबर राहण्याचा वेगळा आनंद आहे. ग्रामपंचायतमध्ये असताना आमचे पॅनल होतं, ते ते सचिन शेठ घुले आमचा पॅनल होता. आम्ही गेले वीस वर्षे उंडरी गावामध्ये गोरगरिबांना मदत करतो. आम्ही स्वतः महिन्याला साठ लाख रुपये असे टँकर साठ साठ लाखाचं पाणी वाटलेलं आहे. गाव आमचं ग्रामपंचायतमध्ये असताना सुद्धा आम्ही गावामध्ये सगळे सिमेंटचे रस्ते केले. गावामध्ये सगळ्या लोकांना लाईट दिले, पाणी दिले, रस्ते केलेत. महानगरपालिकेत गाव आल्यापासून उलट आमच्या गावाचा विकास थोडा थांबलेला आहे. आता महानगरपालिकेतर्फे आम्हाला पाण्याचे टँकर मिळतात, पण जेवढं पाहिजे तेवढं मिळत नाही. गावामध्ये भरपूर सोसायट्या झाल्यात. पाचशे सतरा सोसायट्या ह्या गावामध्ये मोठ्या मोठ्या आहेत आणि गावची बारकी घरं वेगळी आहेत. त्यामुळं लोकसंख्या वाढल्यामुळं पाण्याचं, लाईटीचं आणि रस्त्याच्या अडचणी आता आम्हाला भासू लागल्यात. तरी आम्ही दादाच्या मार्फत काही फंड घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ते आम्हाला मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतोय.
नक्कीच आपण बघितलं अण्णांच्या विविध ध्येय आहेत, विविध उंडरी गावाकरता त्यांना खूप काही करायचं आहे. याच माध्यमातून ते विविध उपक्रम राबवताना दिसतात. रस्ते करायचे आहेत व्यवस्थित किंवा पाण्याची व्यवस्था देखील व्यवस्थित करायची आहे. त्या पद्धतीने अण्णा नेहमीच काम करताना दिसत आहेत आणि अशा सदिच्छा आपण त्यांना देऊ. आणि त्यांनी हा जो काही उपक्रम राबवला विद्यार्थ्यांकरता मोफत वह्यांचं वाटप, त्यांना देखील शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या या उपक्रमाच्या कौतुक देखील सर्वत्र होताना दिसते आणि ते कौतुक देखील सर्वत्र होत राहो आणि यांच्याकडून असंच काम होत राहो ही सदिच्छा. C M news India, Prajakta Bibisa, Nilesh Bube, Pune.